चार दिवसांपासून घाटंजी पंचायत समिती समोर उपोषणकर्ता उपोषणावर, मात्र बेकायदेशीर अतिक्रमित बांधकाम पाडण्याकरिता प्रशासनाची डोळेझाक. घाटंजी तालुक्यातील पांढुर्णा गावातील पुंडलिक लडके यांनी ग्रामपंचायत रस्त्यावर अतिक्रमण करून बांधकाम केल्याची तक्रार पांढुर्णा येथील गजानन चंदू बोरुले यांनी केली होती. विशेष म्हणजे सदरचे बांधकाम हे शासनाच्या घरकुल योजनेच्या निधीतून सुरू आहे. मात्र सदर बांधकाम अनधिकृत, बेकायदेशीर असल्याच्या अनेक तक्रारी करून सुद्धा ग्रामपंचायत व पंचायत समिती प्रशासनाला कुठलीही जाग आलेली नाही. यात तक्रारकर्ते यांच्या तक्रारीला दोन महिन्यांपासून संबंधित विभाग कराची टोपली दाखवित आहे. यात आपल्या मागणीला न्याय मिळावा यासाठी तक्रारदार गजानन चंदू बोरुले घाटंजी पंचायत समिती समोर दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीपासून उपोषणाला बसल्यानंतर सदर प्रकरण हे अंगलट येईल हे जाणून संबंधित पंचायत समितीस कुठेतरी जाग आली. त्यानंतर पंचायत समिती प्रशासनाने अतिक्रमण धारक घरकुल योजनेचे लाभार्थी लडके यांचे योजनेतून मिळणारे देयक थांबविले. मात्र ग्रामपंचायत रस्त्यावर सुरू असलेल्या बांधकामाला हम करे सो कायदाच्या भूमिकेला पाठिंबा देत अतिक्रमित बांधकामाला दिलेली हिरवी झेंडी स्थानिक प्रशासनाकडून कायम आहे. यावर कठोर कार्यवाही व्हावी व न्याय मिळावा यासाठी उपोषणकर्ता हक्कासाठी शांती मार्गाने लढत आहे. मात्र निग्रक्त अधिकारी वर्गाकडून या उपोषणकर्ता लढ्याची साधी दखल ही घेतली जात नाही. एकीकडे तापत्या उन्हामुळे उष्माघाताचा इशारा देऊन नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन करणाऱ्या स्थानिक प्रशासनाला घाटंजी पंचायत समिती कार्यालयासमोर गेल्या पाच दिवसांपासून रास्त व कायदेशीर मागणीला घेऊन उपोषणाला बसलेला गजानन चंदू बोरुले का बर दिसत नाही असा प्रश्न आता निर्माण होत आहे. आधीच बेकायदा काम करून मोनोपल्ली चालवली जात असताना अन्यायाला वाचा फोडून न्यायासाठी उपोषणकर्ता लढ्याची पांढुर्णा ग्रामपंचायत पंचायत समिती अधिकारी वर्गाकडून साधी दखल घेतली जात नाही, हे अतिमुजोरपणाचा लक्षण आहे. यात रस्त्यावर घराचे बांधकाम प्रशासनाच्या दृष्टीपथात कधी येईल असा प्रश्न घेऊन पीडित गजानन चंदू बोरुले दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोज बुधवारपासून घाटंजी पंचायत समिती कार्यालयाचे समोर बसलेला आहे. उन्हाच्या या कडाक्यात गजानन चंदू बोरुलेची स्वास्थ्य प्रकृती दिवसेंदिवस खालावत आहे.
मात्र स्थानिक प्रशासन त्यांना माहीत असलेल्या कारणाकरिता बेकायदेशीर अवैध अतिक्रमित बांधकामाला पाठीशी घालण्याकरिता मूग गिळून गप्प बसलेले आहे का, असा प्रश्न येथे उपस्थित होत आहे. रात्रीला उपोषणकर्ता हक्कासाठी शांतिमार्गाने लढ एकटाच भयावह वातावरण लढा देताना छायाचित्र जिल्हा प्रतिनिधी Muzammil Patel, news twenty four, aapki awaz.
Krishna लढतीने बांधकाम हाकून दिलं आहे आणि अतिक्रमणमध्ये आमच्या जाणाऱ्या येणाऱ्या रस्त्यावर बांधकाम आहे ते. आणि त्यांना थांबविलं होतं पहिल्यांदा, पण ते समजले नाही. तो ग्रामसेवक रोजगार सेवक असल्यामुळे त्यांनी आपली डेरिंग टाकून बांधकाम करीत होता.